सर मराठी बोल.
नमस्कार, पाहू शकता सिद्धेश्वर यात्रेनिमित्त भरलेला विजापूर खिल्लार गायींचा बाजार. मोठ्या प्रमाणात खिल्लार गाई खोंड ह्या यात्रेमध्ये आलेले आहेत. तर आपण खिल्लार गीर गायची व खिल्लार गायची माहिती घेऊ. देशी गोवंश ज्यांच्याकडे दोन्ही गायी विक्री असतात. पाहू शकता कशा प्रकारची गाय आहे. मला किती वेताला गा बाय?
दुसरी वेताचं.
दुसऱ्या वेताला. काय किंमत सांगताय?
तिथं 70,000.
किती दूध देते गॅर?
3-4 3-4 लिटर देते एक टाइम.
3-4 एक वेळचं.
हां, आता जवळ आलं आहे गावाने.
किती महिन्याची गाभ आहे?
हे 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी राहिलेत.
8 दिवस.
ही गाय
हे येलेले 4 दिवस झालं.
4 दिवस झाले. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड आहे.
हो, दूध 4-4 लिटर देते आता.
दूध किती देते? 4-4 लिटर देते.
हो,
काय किंमत सांगताय?
तिथं 65 सांग.
65.
हो, खाली कालवड आहे.
कालवड आहे.
हो,
किती वेताला वेल?
हे दुसरी वेताला आहे.
दुसऱ्या वेताला वेल येत. हे
तिथं कोंड आहे खाली.
खोंड आहे खाली.
हां, इथं 2-2 लिटर आहे एक टायमाला.
दूध किती देते? 2-2 लिटर देते. किती वेताला वेल आता?
हे दुसरी वेताला.
दुसऱ्या वेताला वेली.
हो, कोंड आहे.
खाली खोंड आहे. काय किंमत सांगताय?
तिथं 65.
65.
हो, कमी जास्त होते.
व्यवहारात कमी जास्त होतील. आपलं नाव पत्ता द्या.
सिद्धाराम अप्पासाहेब कोळी, गाव चडचण.
गाव
हा हा ना, तालुका चडचण.
हविनाळ, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
हां, 9845252073.
मोबाईल नंबर? हां. कोणत्या कोणत्या यात्रेवर असताय?
मी सगळं आता आता चडचण यात्रा चालू होतं.
महाराष्ट्र, कर्नाटक सर्व यात्रावर असताय.
हां हां, सगळ्या यात्रेला.
यात्रेव्यतिरिक्त इतर वेळेस जर फोन केला तरी गिरगाय भेटतात आपल्याकडे?
हां हां, भेटते आपल्याकडे, घरी भेटते.
भेटतात.
हां, भेटते.
चालतंय, ओके, धन्यवाद. पाहू शकता ज्यांना कोणाला गिरगाय हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. 3 गाय. ही किती वेळ त्याला गाब आहे का वेली येत आहे? गाब आहे. किती महिन्याची? 9 महिन्याची. काय किंमत सांगताय? 40. किती वेळ त्याला गाब आहे आता? दुसऱ्या. ही
ही दुसरी येतात आहे बघा.
दुसऱ्या वेताची. काय वेली का?
हा गेली.
खाली काय कालवड? दूध किती देते?
दूध 2.5 लिटर आहे बघा, संध्याकाळी सकाळी.
सकाळी 2.5, संध्याकाळी 2.5. काय किंमत सांगितली?
हे 42 सांगतो बघा.
42 सांगितली. आणि हिचे?
ही पहिला राजा.
पहिलं रो गाब आहे.
हा गाभ.
किती महिन्याची गाब आहे?
आता 8-8.5 महिने बघा.
8-8.5 महिन्याची. कुठल्या वळूकडून भरली?
आपलं चडचण निरळ सावकार बैलाकडे बघा.
निराळे सावकार यांचा बैल भरलाय.
चडचण.
काय किंमत सांगताय याची?
तिथं 65 सांगतो बघा.
65 सांगताय. व्यवहारात कमी जास्त होतील?
हा, कमी होणार.
आपलं नाव पत्ता सांगा.
रो.
रेवणसिद्ध मल्लापूडगी, गाव हविना, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
मल्लप्पा उटगी. अविनाळ, जिल्हा.
Mobile number?
Mobile number 9632366618.
हां 18. ओके, धन्यवाद मालक.
धन्यवाद.
पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार गाय हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची सुंदर कास असणारी मोठी एकदम गोल कास आहे, पाहू शकता. आणि पहिला रो कालवड गाब आहे, कास चांगली केलेली. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सुंदर देखणी जातीवंत कालवड आहे. खुराला चांगले, कातणीला चांगले, चेहऱ्याला शिंगाला चांगले, पाहू शकता. का बाय का वेले? वेले काय आहे खाली? खोंड आहे. हां, काय सांगताय? 35 सांगताय. हिचे हे गाब आहे. किती वेळ चाल गाब आहे आता हे? 10-15 दिवस राहिलेत. पण वेत किती आहे? तिसरा. दुधाचे काय
2-2 लिटर दूध आहे.
काय किंमत सांगताय?
45 सांगताय.
45 सांगताय. पाहू शकता कास. ही गाय किती वेताला गाब आहे? ही गाय किती वेताला गाब आहे?
ते अजून एक महिनावर जाते. महिना जात.
म्हणजे 8 महिन्याची गाब आहे.
हां, ह्याच्या 42.
काय किंमत सांगताय?
हां
42 सांगताय. कमी जास्त होतील व्यवहारात.
हां,
तिचे
त्याच्या 45 आहे.
45. किती वेताला गाब आहे?
ते अजून 2 आठवड्यात येते.
2 आठवडे.
हां,
किती महिन्याची गाब आहे?
अरे 2 आठवड्यात येईल आहे.
2 आठवडे वेळेला झाली आहे.
हां,
ते पलीकडची काय कोणाची?
ते काका
ती दुसरीची आहे. आपलं नाव पत्ता सांगा.
आपला पिंटू पुजारी, गाव उज्जैन.
पिंटू पुजारी, गाव हुलजंती, तालुका मंगळ, जिल्हा Solapur.
हां, मंगळवेढा, सोलापूर.
Mobile number? हां,
7760212921.
ओके, धन्यवाद. पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार गाय हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. नमस्कार मालक, किती वेताला वेली हे गाय?
दुसऱ्याचे.
दुसऱ्या वेताला. काय किंमत सांगताय?
त्यांचा 30,000.
30,000. काय खाली आहे?
कालवाडा.
कालवड आहे. ही कितव्या वेताला वेली आता? तिसरं. खाली काय आहे? कालवड आहे. पाहू शकता, देशी गायला गीरचं सिमेंट भरल्यानंतर हो का अशी पैदास होते, पाहू शकता. त्याच्यासाठी खिल्लारला शक्यतो खिल्लारच भरवा. ह्याची काय किंमत सांगताय?
तुमचे 35.
35. दूध किती देते?
दूध 3-3 आहे.
3-3 आहे.
पाहू शकता. ही गाय
ही दुसरंच आहे.
दुसऱ्या वेताला.
हां, खोंड आहे.
खाली काय आहे? खोंड आहे.
हां, तुझं 35.
काय किंमत सांगताय? 35. दूध किती देते?
ही दूध अडचडचं आहे.
2.5-2.5.
हां,
ही समोरची
तिचं बी खाली कोंड आहे.
खोंड आहे.
हां, ही दुसरंच हे बी.
किती वेताला वेली आता? दुसऱ्या वेताला. दूध किती देते?
ही 1.5-1.5 लिटर देत आहे.
1.5-1.5 लिटर. काय किंमत सांगताय?
हिचं 35.
35 सांगताय. हे
ही जुनच आहे.
खाली काय आहे?
कालवाड आहे.
कालवड आहे. दूध किती देते?
ही बी दोन दोन देते, दोन दोन.
2-2 लिटर देते.
हां,
किंमत काय सांगितली?
तिचं 32.
32 सांगितली. हे गाय आहेत, पाहू शकता, सिमेंट भरलेलं अशा प्रकार. ही
ही आपलंच आहे.
पाहू शकता. ही कोणती आहे? डांगी थरपाकर का?
हां हां, नाही सगळं
किती वेताला गाभ आहे आता?
ते अजून 8 दिवसाचा टायमिंग.
8 दिवस टायमिंग आहे. दूध काय देईल?
हां, हे दूध 3-3 आहे हिचं बी.
दूध किती देईल? 3-3. काय किंमत सांगताय?
तिचं 45 सांगतो.
45 सांगताय. पाहू शकता. ही बसलेली
ती गाब आहे ही बी.
गाब आहे. किती वेताला गाब आहे?
ही अजून 15-20 दिवस होते.
पाहू शकता कशा प्रकारच्या खिल्लार गाय आहेत. काय किंमत सांगितली?
हिचं 35.
35 सांगताय. ही
ही जमीन
35 सांगताय. किती वेताला गाब आहे ही?
ही अजून 8 दिवस होत.
8 दिवस. दूध किती देईल?
चांगला आहे दूध.
किती देईल दूध?
दूध ही दोन दोन देत आहे.
2-2 देईल. पाहू शकता. हे किती वेताला गाब आहे?
ही दुसरंच आहे.
दुसऱ्या वेताला गाब आहे. दूध किती देईल?
हिचं बी दोन दोन आहे.
2-2 लिटर.
हां,
आपलं नाव पत्ता द्या.
आपलं नाव संतोष कोळी,
संतोष कोळे, गाव
चडचण.
हविना, चडचण, तालुका चडचण, जिल्हा Vijapur.
चडचण.
Mobile number
97022
7022 043 998.
043 998.
Okay, धन्यवाद. मला पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार गाय हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ह्या गायी गावोगावच्या बाजारातून आणलेल्या असतात, त्याच्यामुळे ह्यांना गाय इंजेक्शन भरवलं का वळू भरवलं ते सांगू शकत नाहीत, कुठला वळू भरवला आहे, त्याच्यामुळे आपण माहिती सांगू शकत नाही. परंतु गायी पहा कशा प्रकारच्या आहेत.
मालक दाव पाहू शकता, शेतकऱ्याची गाय आहे. मालक, तुमची गाय आहे का? कितवे वेताला गाब आहे? गाब कितवे वेताला आहे? पाहू शकता, ग्रामीण भागातले असल्यानंतर जरा भाषेचा प्रॉब्लेम येतो, त्यांना भाषा मराठी बऱ्यापैकी कळत नाही आणि जे कन्नडमध्ये किंमत सांगतात ते मराठीत सांगायला गेले की थोडं हजाराचं लाख होतं, लाखाचं कधी हजार होतं, अशी परिस्थिती आहे. 50,000. मालक आहे सर? मालक मालक आहे सर?
मल्लिकार्जुन.
यावरू?
मल्लिकार्जुन आहे रे.
आहे रे. तालुका? Vijapur. Mobile number?
97 40 422 057.
97 40 422 057. पाहू शकता, अशा प्रकारची गाय आहे. पाहू शकता, दुधाच्या वंशावळीच्या गिर गाई भेटतात. सर्व हविनाचे व्यापारी वर्ग आहेत, ह्यांचे फोन नंबर आपल्या यूट्यूब चॅनलला भेटतील तुम्हाला. आणि चांगल्या प्युअर ब्रीडच्या दुधाच्या गिरगाई भेटतात ह्यांच्याकडे. किती वेताल गाब आहे? गाब 4-5 दिवस राहिलेत. काय किंमत सांगताय? 50,000. दूध किती देईल? 3-3 लिटर. पाहू शकता, जुनं खिल्लार आहे, दुधाच्या वंशावळी आणि शिवाय खुराला पण मजबूत आहे. एकदम जुन्यातलं खिल्लार आहे. शिंगाला पण एकदम एकदम जुन्यातलं खिल्लार आहे. जसे पळाऊ बैल असतात ना, पळाऊ बैल, तसा चेहरेपट्टे, डोळे, कान, नाक, डोळे पाहू शकता. शिंग ह्याचे 50च सगळ्याचे. किती वेताल गाब आहे? खोंड आहे खाली, खोंड आहे. दूध किती देते? पाहू शकता, दिवसाचं 2 ते 3 लिटर दूध देऊ शकते म्हणतात मालक. हे गाय पाहू शकता, भरपूर गाय आहेत, पण मालक बरेचसे नको म्हणतायत फोन नंबर द्यायला. पाहू शकता, व्यापारी वर्गांच्या गाय आहेत. सांगा आपलं नाव, पत्ता.
गाव,
गाव चडचण, चडचणपाशी 2 किलोमीटर आहे ना गाव आहे.
Mobile number. हां,
9579918103.
कशा प्रकारच्या गाय भेटतात आपल्याकडे?
आमच्याकडे बघा साहिवाल, गिर, राठी, खिलारी, कांगरे सगळं मिळते.
काँक्रेज, गीर, साहिवाल, राठी आणि खिल्लार सर्व प्रकारच्या दुधाच्या गायी भेटतात.
किला भेटते
बाजार व्यतिरिक्त इतर वेळेस पण फोन केला तरी भेटतात,
बाजार बाजार इकडे जात्रा तेवढा ते सगळा घरात असतं ऐकणार.
घरा विकणार,
घरी असतात. म्हणजे कधी जरी फोन केला तरी घरी गाई भेटून जातील.
हा, घरी घरी भेटते भेटते.
घरी भेटे, केव्हा पण भेटते.
आपले एक नंबर घ्या, नंबर घ्या, दोन दोन घ्या नंबर.
आपला मोबाईल नंबर द्या. हां
97 64 04 77 05.
हां, दुसरा
दुसरं दिलं की पोरं आहे का?
आता किंमत सांगा मला. एक ही गाय कित गाब आहे का वेले? आता वेले.
गेली आता काल हे कोण आहे, कोण आहे दूध बघा 4-4 लिटर देत आहे.
खाली काय आहे? खोंड आहे. दूध किती देते? 4-4 लिटर देते. काय किंमत सांगितली?
ह्याचं 55 सांगते.
55 सांगताय. हे गाय,
सगळं घ्या, पाठीमागं पुढं सगळं घ्या.
ही गाय वेली का गाब आहे?
नाही, सगळं गाभच आहे.
कुठलं सगळं गाव
ही
हा, सगळं गाभच आहे.
का
गाब आहे. किती वेताला गाब आहे?
हे आता दुसरं दुसरंच आहे सगळं.
दुसरी आहे सगळं दुसरी.
दुसरं. दूध किती देईल?
दूध बघा दोन्ही टाइम 12 लिटर देते.
12 लिटर देईल. काय किंमत सांगताय?
ह्याचे 75
75 सांगताय. पाहू शकता कास कशा प्रकारचे.
हे जकू
हे गाय
ते गाबणी आता
गाब आहे. किती वेताला?
हो.
पाहू शकता प्युअर गीर भावनगर. आणि कास पाहू शकता कशा प्रकारच्या मोठा झोळ आहे. दुधाच्या वंशावळीतून गाय आहेत, प्युअर ब्लड लाईनच्या आहेत, दुधाच्या वंशावळीच्या गाय आहेत. पाहू शकता कासाचा झोळ कशा प्रकारचा आहे. भरपूर मोठ्या कास आणि एकदम शांत स्वभावाच्या गाय आहेत. मला त्या पलीकडच्या गायची काय सांगितली तिची?
कुठली?
80,000 सांगते, 85 सांगते.
तुझी 80 सांग,
80 सांगितले. आणि ते पलीकडचे 85 सांगितले.
85.
ही दूध किती देईल? पाहू शकता दोन वेळेचं 12-13 लिटर चालते म्हणतात. आणि ही पाहू शकता, एक वेळचं 5-6 लिटर म्हणजे 10-12 लिटर दोन वेळचं चालते. पाहू शकता, क्वालिटी पाहू शकता, एकदम प्युअर ग्रीड, प्युअर ब्रीड आणि एकदम प्युअर गिर भावनगर दुधाच्या वंशावळीतून. किती वेळ त्याला गाभ आहे?
ते तिसरा आहे आता.
तिसरं.
हा.
किती महिन्याची गाभ आहे?
हे आता हे तुरत आला.
जवळ आले.
हा, जवळ आला.
काय किंमत सांगितली?
त्याचा 90,000 रुपये.
90,000. दूध काय?
दूध येते 14-15, 14-15 येते बघ.
14-15 लिटर दोन.
हा, दोन्ही टाईम मिळून.
दोन्ही टाईम मिळून 14-15 लिटर. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कशा प्रकारच्या गिरगाय आहेत. पाहू शकता. खाली काय खोंड आहे. दूध काय देते?
ते 4-5, 4-5 देते.
4-5 लिटर दूध देते.
ते पहिल्यावर आहे अजून.
काय किंमत सांगताय?
ते 75,000 सांगते.
75,000 सांगताय. खाली खोंड आहे.
कोंडा कधी जग.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. हे किती वेळ त्याला गाभ आहे मालक? हे पहिला रो. काय किंमत सांगितली तिची? 75,000. दूध काय?
दूध 5-5 देते.
5-5 देते. पाहू शकता. व्यवहारात कमी जास्त होतील?
हा, बसलो बैठक बसलो कमी जास्त करतो.
कमी जास्त करता व्यवहारात.
हो हो.
आपलं नाव पत्ता पुन्हा सांगा.
अण्णाप्पा गंगाप्पा उटगी.
हां.
ते चडचण जवळ हवनाळ म्हणून एक हवनाळ गाव आहे.
हां. हां.
मग इथं फॅक्टरी आहे, फॅक्टरी कशी असते मी.
चालते. Mobile number?
9764047705.
Okay. पाहू शकता, प्युअर ब्लड लाईन भावनगर ब्रीडच्या ओरिजिनल गिरगाय कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. दुधाच्या वंशावळीच्या गिरगाई भेटतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.